सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा बेधडक महाराष्ट्र न्यूज. आपली बातमी, आपला परिसर.
नमस्कार, मी विजय वाघमारे, बेधडक महाराष्ट्र न्यूजसाठी. हडपसर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार चेतन तुपे पाटील यांच्या रॅलीस हडपसरमध्ये ठिकठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून चेतन तुपे पाटील हे सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्नावर विधानसभेत आवाज उठवला. ते एक अभ्यासू नेतृत्व असून व उत्कृष्ट संसदपटू राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. राज्य शासनाने व सर्वसामान्य नागरिकांसाठी विविध योजना आणल्या. लाडकी बहीण योजना सध्या पॉप्युलर झाली. महिला वर्गात आनंदाचे वातावरण आहे. महायुतीचे उमेदवार चेतन तुपे पाटील हे नक्कीच निवडून येतील असा विश्वास भाजपाचे विजय मोरे यांनी हडपसर गाडीतळ येथे महायुतीचे उमेदवार चेतन तुपे पाटील यांची रॅली हडपसर गाडीतळ सासवड रोडवर आली असता उमेदवार चेतन तुपे यांचे भाजप पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून स्वागत करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. हडपसर मतदारसंघात चेतन तुपे पाटील यांची हडपसर, सातववाडी, गोंधळेनगर आदी भागात रॅली काढण्यात आली. रॅलीला ठिकठिकाणी मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मी विजय वाघमारे, बेधडक महाराष्ट्र न्यूजसाठी.
आपल्या घड्या चला व्हिडिओ मामा.
सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा बेधडक महाराष्ट्र न्यूज. आपली बातमी, आपला परिसर.